हे बघा शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, ही बघा आता आपली नागवेलीची शेती. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल ही नागवेलीची शेती आहे, म्हणजे विड्याचं पान. हे बघा, किती जबरदस्त शेती आलेली आहे बघा पानाची. हे बघा आता हे पान आहे ना सर्व खाण्याजोगते झालेले आहे. प्रत्येक पान तुम्हाला दिसेलच, प्रत्येक पान खाण्याजोगतं आहे. आणि या पानाचा रेट असतो कमसे कम एका पानाला जवळपास 75 ते 80 पैसे मिळतात. शेती जर व्यवस्थित केली ना खूप याच्यामध्ये नफा असतो. आणि प्रत्येक शेतकऱ्याला ही शेती जमत नाही, ज्यांना अनुभव आहे तेच शेती करू शकतात. हे शेतीचं वैशिष्ट्य वेगळं आहे. हे बघा आता तुम्हाला किती पाने दिसत असेल, जवळपास एका झाडावर आहे ना 200 ते 400 पाने. आणि पूर्ण तोडासारखे झालेले आहे. हे बघा जमिनीपासून तर शेंड्यापर्यंत म्हणजे असं पूर्ण तुम्हाला पानं दिसेल. हे बघा प्रत्येक ठिकाणी असंच तुम्हाला प्रत्येक पान दिसेल. हे बघा आता जमिनीपासून आहे ना, हे बघा जमिनीपर्यंत किती पान आहे आणि जमिनीपासून बघा, हे बघा आता किती पार जवळपास 7 फुटापर्यंत हा वेल गेला आहे. हा 7 फुटापर्यंत येईल गेला इथपर्यंत, आणि हा तर त्याच्यापेक्षा उंच आहे. हे बघा हे बघा किती पानं आहे याला. हा लगेच जमीन आहे बरोबर, इथं आली जमीन. म्हणजे प्रत्येक असं झाड, प्रत्येक झाड आहे ना 7-7 फुटापर्यंत गेलेलं आहे, काही 8 फुटापर्यंत गेलं आहे. हे बघा आता हे पण तुम्हाला आहे ना 8 फुटापर्यंत आहे. व्यवस्थित शेती जर केली ना नागवेलीची, त्याच्यामध्ये भरपूर नफा आहे. हे बघा किती उंचपर्यंत गेले, 8 फुटापर्यंत. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल, ही आहे नागवेलीची शेती, म्हणजे विड्याचं पान. आणि हा प्रत्येक भागामध्ये येत नाही आणि प्रत्येक शेतकऱ्याला जमत नाही, प्रत्येक शेतकरी करू शकत नाही. किती जबरदस्त शेती दिसते बघा तुम्ही. मित्र हो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.